pm kisan आणि namo shetkari योजनेचे हप्ते एकत्रच येणार, जाणून घ्या तारीख. महाराष्ट्र शेतकऱ्याचं एक आनंदाची बातमी आहे की खूप दिवस झालं namo shetkari आणि पीएम किसानचे हप्ते मोठ्या प्रमाणामध्ये पेंडिंग पडलेले आहे आणि कुठल्याही प्रकारचं हप्त्याचं नियोजन जवळपास चार महिने झालेले आहेत. फेब्रुवारीमध्ये हप्ता मिळाला होता, तेव्हापासून हप्ता एकही मिळालेला नाही नमो शेतकऱ्याचा आणि पीएम किसानचा. आता यांनी असं एक निश्चित ठरवलेलं आहे की बाबा नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते दोन्हीही एकत्र देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. केंद्र शासन आणि राज्य शासनाने दोन्हीही पैसे एकत्र देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. शेतकऱ्याचा योजनेचा हप्ता लवकरच मिळणार. अनेक महिन्यापासून वाट बघत असलेले शेतकरी त्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून एकत्र घेतलेले. आता शेतकऱ्याची पेरणी झालेली आहे आणि त्यांच्या खत आणि बियाण्यासाठी जे याचा पैशाचा वापर होणार आहे यासाठी त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे. आता याच्यामध्ये अठरा जिल्ह्यामध्ये यांचं नियोजन चाललेलं आहे की बाबा अठरा जिल्ह्यांना त्यांनी पैसे पाठवण्याचं हे केलेलं आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्याला एकूण चार हजार रुपये मिळतील. पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये असे पैसे थेट बँकेत जमा होणार होण्यात जातील किंवा हे, हे हप्ते दोन टप्प्यात दिले जातील. पहिला टप्पा अठरा जिल्ह्यामध्ये मिळणार आहे, जसे की नांदेड, संभाजीनगर, जालना, लातूर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत पैसे मिळतील. उर्वरित जिल्ह्यामध्ये चार ते पाच दिवसामध्ये तुमची रक्कम तुम्हाला S M S S M S द्वारे तुम्हाला शेतकऱ्याच्या एस एम एस पाठवल्या जातील. सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत, काही अटी आहेत. KYC, आधार लिंक, त्याच्यानंतर बंधनकारक राहिली. सर्व कुटुंबाला सदस्य सरकारी नोकरी असेल किंवा वार्षिक उत्पन्न पाच लाखापर्यंत असेल किंवा दहा लाखापेक्षाही जास्त जर जमीन, दहा एकरपेक्षाही जास्त जर जमीन असेल तर पैसे मिळणार नाही. ही अटी त्यांना माहीत आहेत. हप्ता फक्त निवडक बँकेमध्ये जमा हो, होणार आहे. State Bank of India, Bank of Maharashtra, Punjab National Bank, H D C B, I C I C Bank, Canara Bank, Union Bank, Bank of India, Bank of Baroda, Bank of Post of Bank या समावेश आहे. खाते या बँकेमध्ये असणे आवश्यकच आहे. या योजनेमध्ये उद्दिष्ट शेतकऱ्यांची पेरणी हंगामात बियाणे आणि औषधीची मदत होण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि याची लवकरच तारीख ठरवण्यात येणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना एक दिलासा देणारी एक बातमी आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.